बनावट शालार्थ आयडीद्वारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त्या करून सरकारला कोट्यवधींचा चुना लावताय. ही बातमी खरं तर साम टीव्हीने दाखवली आणि या साम टीव्हीच्या बातमीची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. साम टीव्हीने सर्वात आधी हा घोटाळा उघडकीस आणलाय. सूत्रांच्या माहितीनुसार विभागात झालेल्या 580 नियुक्त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे आणि या नियुक्त्या रद्द केल्या जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे बोगस नियुक्ती सिद्ध झाल्यास घेतलेल्या पगाराची रक्कम वसूल केली जाणार आहे. आतापर्यंत या प्रकरणी नागपूर विभागात 5 अधिकाऱ्यांना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. हा घोटाळा नेमका काय आहे बघूयात. शिक्षण उपसंचालक, माध्यमिक शिक्षण विभाग, वेतन पथक कार्यालयांची साखळी आहे. सेटरनं नियुक्तीचा प्रस्ताव आणला की अधिकाऱ्यांच्या सहमतीने निर्णय, सर्वांचा हिस्सा ठरायचा आणि नियुक्तीला मंजुरी सुद्धा दिली जायची. माध्यमिक शिक्षकांच्या बोगस नियुक्तीसाठी 30 ते 40 लाख रुपये वसूल केले जायचे. नियुक्ती आधीच रोख स्वरूपात रक्कम सुद्धा घेतली जात होती. तर शिक्षक भरती घोटाळ्यातील ऑडिओ क्लिप आता साम टीव्हीच्या हाती लागली आहे. मुख्य आरोपी निलेश मेश्रामची ही ऑडिओ क्लिप असल्याचा दावा केला जातोय. कागदपत्र तयार करण्यासंदर्भात ही जी क्लिप आहे ती आपण साम टीव्हीवर बघतोय. मात्र सर्वात महत्त्वाचं, Saam TV या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
काल फोन केला होता तुला, काल की परवा.
हो हो, मी गेलो होतो बाहेर आहे. म्हणजे मोबाईल राहून गेला होता घरी, 2 दिवस बाहेर होतो मी.
अच्छा, काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते,
हा, कारण तो तिथून मी विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे.
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना, तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो अच्छा अच्छा अच्छा, फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हा हा, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 नाही, जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं, ठीक आहे ना, तू येऊन जा ना नागपूरला आता 2 दिवस तीच तर गोष्ट आहे, 2 दिवस.
हो मी हो हो, मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो, मला त्याच्यात अर्जंट सुद्धा आधार कार्ड
हा हा, मी काय म्हटलं, थोडासा तू येऊन गेला असता, मी देतो ना तुला, काही टेन्शन नाही ना.
ऑनलाईन.
हा हो हो, आल्यावर आल्यावर म्हटलं, आल्यावर.
नाही, मी बाहेर आहो, मी बाहेर आहो म्हणून तर. अरे नाही, त्याला द्यायचा आहे, दुसऱ्याचा नंबर देतो.
हो, पण आता माझ्या काही आल्या ना सध्या बजेट म्हणून तर मग आल्यावर तो त्याला कसं मी काही पैशाबद्दल.
हा, तू कर ना, ॲडजस्ट कर ना. हा
बरं, पाहतो मी, पाहतो. हा, दिवसभरात.
हा, अर्जंट आहे म्हणून, अर्जंट आहे म्हणून त्याला द्यायचा आहे.
हा हा
तर तुला मी त्याचं स्कॅनर पाठवू?
हा, पाठव.
हा, स्कॅनर पाठवतो, ठीक आहे.
तर आपण पाहतो यावेळेस ही ऑडिओ क्लिप समोर आली, मात्र Saam TV या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. नागपूरमध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापकपदी नियुक्ती प्रकरणात शिक्षण उपसंचालक उल्हास नरडसह एकूण 5 जणांची आज पोलीस कोठडी संपणार आहे. तर न्यायालयामध्ये त्यांना हजर केलं जाणार असल्याचं बघायला मिळतंय. या प्रकरणात सुरुवातीला शिक्षण उपसंचालक उल्हास नरड आणि मुख्याध्यापक पदाची मान्यता मिळवणाऱ्या पराग पुडकेला अटक करण्यात आली होती. यामध्ये सगळे बनावट कागदपत्र तयार करून देणारा निलेश मेश्राम आणि शिक्षण उपसंचालक कार्यालयातील संजय बोदडकर आणि सहकारी सुरेश नाईक या तिघांनाही अटक झाली होती. या तिघांनाही काल पोलीस कोठडीमध्ये चौकशी झाल्यानंतर आज पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं जाणार आहे. या प्रकारामध्ये निलेश मेश्रामने बनावट कागदपत्र बनवण्यासाठी 10 लाख रुपये घेतले आणि तोच या प्रकरणामध्ये मुख्य भूमिका बजावतोय असं सुद्धा सध्या तरी बोललं जातंय. याशिवाय निलेश मेश्राम याच्या मालकीच्या शाळा आहेत आणि पत्नीला एका शाळेत मुख्याध्यापक बनवलंय अशी चर्चा आहे. पोलीस त्या संदर्भातही शोध सध्या घेत आहे.